भव्य शुभारंभ. सागर हार्डवेअर पीओपी अँड पीव्हीसीचा दिग्रस शहरात भव्य शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या. सागर hardware POP and PVC, Bhavani शोरूमच्या बाजूला, कृषी उत्पन्न बाजार समिती कॉम्प्लेक्स, खंडाई रोड, दिग्रस. प्रोप्रायटर शाहीद ठेकेदार. संपर्क मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट शहाऐंशी, त्र्याऐंशी एकोणतीस ब्याऐंशी बावीस सदुसष्ट. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसमध्ये अतिवृष्टी, धावंडा मोरणेला पूर, जुन्या बैल बाजारात पाणी शिरले. उद्याला सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज. अरुणावतीचे पाच दरवाजामधून पाण्याचा विसर्ग सुरू. आज दिनांक एकोणतीस ऑगस्टला सुद्धा सकाळपासूनच दिग्रसमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळे धावंडा व मोरणेला मोठा पूर आला असून छत्रपती संभाजी महाराज नगर समोरील जुन्या बैल बाजारात पुराचे पाणी शिरले आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार उद्या दिनांक तीस ऑगस्ट रोजी अति मुसळधार पाऊस कोसळणार आहे. पूर परिस्थिती लक्षात घेता अरुणावती प्रकल्पामध्ये दुपारी एक वाजेपर्यंत एकोणनव्वद पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के साठा झाल्याने अरुणावतीचे पाच दरवाजे तीस सेंटीमीटरने उघडण्यात आले. उर्वरित सहा दरवाजे मात्र बंद आहे.